संभाजी ब्रिगेड संघटनेच्या नावात छत्रपतींचा एकेरी उल्लेख आहे. संघटनेने त्यात बदल करावा व नावासमोर छत्रपती हा शब्द वापरावा, यासाठी शिवधर्म फाउंडेशनने शुक्रवारी सोलापुरात दुचाकी रॅली काढून सात रस्ता येथील जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन दिले. संस्थापक अध्यक्ष दीपक काटे म्हणाले की, राज्यभरात छत्तीस शहरामध्ये आमच्या संघटनाकडून जिल्हाधिकारी कार्यालयाकडून मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात येत आहे. तरी त्वरित संभाजी ब्रिगेडने छत्रपती हे नाव वापरावे, अन्यथा यापुढेही तीव्र आंदोलन करू, असा इशारा त्यांनी दिला आहे.
छत्रपती संभाजी महाराज की! धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की! अरे या मुघलांच्या औलादी ब्रिगेडी कुत्र्यांचं करायचं काय? अरे या ब्रिगेडी कुत्र्यांचं करायचं काय? हर हर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम!
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.